महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जे ऑनलाईन फॉर्म भरले जातात, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर लाभ दिले जातात, त्या रचनेमध्येच दोष आहे. त्या रचनेमध्ये काही कायद्यामध्ये असलेल्या ज्या बाबी आहेत त्या अंतर्भूत नाहीत. बेकायदेशीरपणे ही ऑनलाईन पद्धत वापरली जाते. उदाहरणार्थ 18/12/2024 रोजी हरियाणा हायकोर्टने एक निकाल दिलेला आहे. अतिशय महत्त्वाचा निकाल आहे बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये. त्यामध्ये जो <clears throat> कामगार होता त्याचं निधन झालं, महिला कामगार होती आणि मृत्यूचे लाभ मिळावा म्हणून त्याच्या मुलाने अर्ज केले होते. ते अर्ज अर्थात फेटाळले अधिकाऱ्यांनी, म्हणून त्या मुलाने हायकोर्टमध्ये केस केलेली होती. हायकोर्टने असं सांगितलं की तुम्ही बांधकाम कामगारांचा कायदा उघडून बघा, त्यामध्ये कलम 14 आहे आणि त्या कलम 14 मध्ये असं लिहिलेलं आहे की जो सतत 3 वर्षे बांधकाम कामगार मंडळामध्ये सदस्य असतो त्याला जर चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी काही कारणाने नूतनीकरण करणे जमलं नाही तरी त्याला सगळे लाभ दिले पाहिजेत, असा 18/12/2024चा निकाल आहे. अर्थात ते हायकोर्टला सांगावं लागतं, पण ते कायद्यामध्ये आहे. आणि यानुसार महाराष्ट्रामध्ये सुद्धा गेल्या 5 वर्षामध्ये ज्या कामगारांचा मृत्यू झाला असेल आणि त्याचं जर नूतनीकरण झालेलं नसेल तर त्याला अर्ज करायची तरतूदच त्यांच्या या ऑनलाईन पद्धतीमध्ये नाही, जी कायद्यामध्ये आहे, कलम 14 मध्ये आहे. असे हजारो कामगारांचे अर्ज नाकारले गेलेले आहेत. हजारो नोंदीत बांधकाम कामगारांच्या विधवा महिलांना काहीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. आणि हे एक वर्षभर झालं तरी सुद्धा ही जी कायद्यातली तरतूद आहे ती दुरुस्त करायची यांची तयारी नाही. म्हणजे किती मगरूर आहेत पहा. ज्या कायद्याने यांना बंधनं घालून दिलेली आहेत, कायद्याप्रमाणे यांनी वागलं पाहिजे, पण कायदा मोडीत काढून हे सरळ सरळ कामगारांना हक्क नाकारत आहेत. म्हणून या महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये त्याच्या आधीसुद्धा ज्या कामगारांचा मृत्यू झाला असेल आणि नूतनीकरण नाही म्हणून जर त्यांना लाभ नाकारले गेले असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा असो त्यांना आम्ही लाभ मिळवून देऊ. दुसरं असं आहे की अनेक ठराव केला आहे, तो सुद्धा या प्रत्येक जिल्ह्यामध्ये माहिती नाही.
निदान त्याने असा ठराव केलेला आहे की नूतनीकरण जरी वर्षभरामध्ये झालं नाही तरी असे अर्ज त्यांनी डायरेक्ट सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये नोंदवावेत आणि त्यांचे अर्ज मंजूर केले जातील. पण कुणालाही हे सांगितलं जात नाही की तुम्ही डायरेक्ट अर्ज नोंदवा, ऑफलाईन अर्ज नोंदवा. आणि या पद्धतीने की हजारो कामगार जे आहेत त्यांच्या विधवा महिला आहेत त्या मिळणाऱ्या लाभापासून वंचित आहेत, म्हणून तुम्ही संपर्क करा. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की आता महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायदा या मंडळाला, बांधकाम कामगारांना लागू झालेला आहे. त्याचा अंमल हा 10 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेला आहे. मग समजा आता त्यांच्या मुद्दीप्रमाणे जे मुदतबाह्य, मुदत संपलेले अर्ज आहेत त्यांचं काय करायचं? हा कायदा काय करतो, हमी देतो की ठराविक मुदतीमध्येच तुमचे अर्ज मंजूर होतील. मग जी मुदत संपलेली आहे असे लाखो अर्ज सध्या पेंडिंग आहेत. म्हणजे 90 दिवसापेक्षा जास्त दिवस हे नूतनीकरण, लाभ आणि नोंदणीचे अर्ज पेंडिंग आहेत, स्कॉलरशिपचे, इतर लाभाचे अर्ज आहेत ते 3 महिन्यापेक्षा जास्त काळापासून प्रलंबित आहेत. अंतविधीची रक्कम 7 दिवसात द्या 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 म्हणून सांगतात 7 दिवसामध्ये. अरे पण 700 दिवसात सुद्धा काही जणांची दिलेली नाही, त्यांना काही लाज वाटत नाही. एक वर्ष झालं तरी श्राद्ध, वर्ष श्राद्ध झालं तरी पैसे मिळत नाही. महिन्याचे 2-2 हजार रुपये आहेत ते सुद्धा त्यांनी दिलेले नाही. मग याचं करायचं काय? असे लाखो अर्ज आहेत, लाज वाटते त्यांना याचा चार्ट द्यायला. आम्ही ज्या वेळेला जातो या मंडळाच्या ऑफिसवर, चार्ट मागितलं की त्या कर्मचाऱ्यांना सूचना असते द्यायचं नाही, पण माहिती अधिकाराखाली काही वेळेला मिळतं. अगदी 6 महिन्यापूर्वी 15 लाख अर्ज प्रलंबित होते. म्हणजे यांचे अर्ज सगळे जे आहेत प्रलंबित अर्ज, हे आता त्यांनी कायद्याने सगळे मंजूर झाले म्हणून आता जाहीर करायला पाहिजेत. जे अर्ज यांच्या मुदतीच्या आत जे मंजूर केलेले नाहीत ते सगळे अर्ज त्यांना मंजूर केले पाहिजेत. आणि हे करताना त्यांनी असं जर केलं नाही तर सचिवांच्यावर त्या प्रत्येक कामगारामागे 5,000 रुपयेचा दंड ठोठावावा. कारण या कायद्यामध्ये आहे, मुदतीमध्ये अर्ज मंजूर केले नसतील, त्याला जबाबदार अधिकारी असतील तर प्रत्येक कामगारामागे 5,000 रुपयेचा दंड करावा. अशा पद्धतीने या मंडळाच्या सचिवांच्यावर प्रत्येक कामगारामागे, म्हणजे 10 लाखापेक्षा जास्त कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत, 5,000 रुपये दंड ठोठावावा. देऊ शकतात ते.
आणि हे कायद्यानं मी सांगतोय, मी काय आमचं पदरचं काय मागणी सांगत नाही, तर हे त्यांनी एकदा मागच्या सगळ्या अर्जांच्याबद्दल निकाल लावला पाहिजे. आता याच्याबद्दलचे जे निवेदन आहे ते 2 दिवसामध्ये मी व्हॉट्सअपवर टाकलं जाईल. ते निवेदन तुम्ही सुद्धा सह्या करून सगळ्यांनी पाठवून द्या. आता मुख्य मुद्दा आहे तो मुख्य मुद्दा हा प्रलंबित अर्जांचा आहे. कारण आता त्यांचं जमेल तसं त्यांना पेट्या वाटायचं काम चालू आहे, भांडी वाटायचं काम चालू आहे आणि बाकीची सगळी कामं त्यांनी बंद ठेवलेली आहेत. म्हणजे ते कामं बंद ठेवण्याच्या बाबतीमध्ये इतकं कारस्थान करतात. त्यांनी सगळ्या विभागामध्ये बोर्डाने असा आदेश दिला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे अर्ज मंजूर करायचं काम चालू आहे ते तुम्ही तुमच्याकडे काढून घ्या, त्यांच्याकडे द्यायचंच नाही. आणि असं करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1-2 तालुक्याचंच काम ठेवलं आणि बाकीचे सगळे अर्ज त्यांनी स्वतःकडे काढून घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने सगळे अर्ज त्यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. हा एक भाग झाला. दुसरं असं की हे जे सगळे अर्ज पेंडिंग आहेत याबद्दल सुरुवातीला त्यांनी काय केलं की खरं म्हणजे या कंपनीलाच हे 5-5 हजार रुपये सुद्धा बसवायला पाहिजे का कामगारामागे. कंपनीला 500 कोटी रुपये देतात हे वर्षाला, तरी यांची बोंब ही की अर्ज सगळे पेंडिंग आहेत. मग त्यांना झेपत नाही म्हणून त्याच कंपनीला परत आणि दुसरं कंत्राट दिलं त्यांनी. मग त्यांनी जिल्हा कामगार सुविधा केंद्र सुरू केली. म्हणजे मुळात महाराष्ट्रामध्ये एका कंपनीला दिलेलं काम होतं, त्याच्याऐवजी त्यांनी सुलभ केंद्र जिल्ह्यामध्ये नेमून स्टाफ नेमला, तरीही त्यांना कामं होईनात म्हणून त्यांनी राजकीय सोयीसाठी म्हणा, पैसे खाण्यासाठी म्हणा, एक केंद्र उभा करायला 20-20 लाख रुपये दिले आणि कामगार तालुका सुलभ केंद्र सुरू झाले. तिथे स्टाफ नेमलेला आहे, त्यांना महिन्याला 2 लाख रुपये दिले जातात, तरी यांचे अर्ज पेंडिंग, तरी पूर्वीसारखीच परिस्थिती, काही फरक नाही. म्हणजे त्यांनी एक काम 3 कंपनींना परत परत दिलेलं आहे, हे सुद्धा बेकायदेशीर आहे. हा बी एक प्रकारचा फ्रॉड आहे आणि राजरोसपणे सुरू आहे, कोणाचं लक्ष नाही, असा प्रकार आहे. त्यामुळे की एवढं करून सुद्धा हे अर्ज सगळे प्रलंबित आहे. हा प्रलंबित अर्जांचा फार मोठा विषय आहे. म्हणून मी तुम्हाला असं सांगितलं सर्वांना, तुम्ही अर्ज करा ना, आता साधा अर्ज करा. या लोकसेवा अधिनियमामध्ये नमूद केलेलं आहे, कसलाही अर्ज तुम्ही साधा करा, आता लागू झालेला आहे. आणि या कायद्याचं नाव लिहा, अर्ज करा, माझा अर्ज मंजूर झालेला नाही, मंजूर करा. 1 महिन्यानंतर अपील करता येतं.
अपिलामध्ये जर त्याला जबाबदार अधिकारी असतील तर त्यांना 5,000 रुपये दंड होतो. खरं म्हणजे खालच्या अधिकाऱ्यांना दंड व्हावा अशा मताचे आम्ही नाही आहोत. हे सचिवालाच सगळा हा दंड व्हायला पाहिजे. हे वरून झालेला आहे सगळा उद्योग. दंड हा कामगार मंत्र्यांना व्हायला पाहिजे, कारण अध्यक्षच होऊन बसलेले आहे त्या मंडळाचे आणि सचिव दोघांच्या सहीने सगळे चेक निघतात. रोज मात्र प्रामाणिकपणे 4 कंत्राटदारांना करोडो रुपयेचं चेक काढून देण्याचं काम मात्र चालू आहे. आणि एखादी विधवा महिला सांगितली की मला 10,000 रुपये अंत्यविधीची रक्कम मिळालेली नाही, तर डोकं वर करून बघायची सुद्धा यांची इच्छा नाही. तर हे सगळं आहे. त्यामुळे आपण ते निवेदन देऊ आणि हजारोंच्या संख्येने निवेदन जायला पाहिजे. प्रत्येक या प्रश्नावर प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मेळावा होणे गरजेचं आहे. आणि हा किती अन्याय चालू आहे हे आपण लक्षात घ्या. आणि काय होते, स्कॉलरशिपच्या बाबतीमध्ये तर फारच अन्याय चालू आहे. म्हणजे तुमचा अर्ज जर एका वर्षामध्ये मंजूर झाला नाही तर दुसऱ्या वर्षाचा अर्ज हा भरताच येत नाही, अशी एक नवीन त्यांनी अट घालून टाकलेली आहे. तर हे सगळं ह्या मंडळाचा कारभार चालू आहे. म्हणून आपण साधी गोष्ट आहे जी तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही जर काही केलं नाही कामगारांनी तर काय उपयोग नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतोय की साधा अर्ज करा, हवं तर आमच्याशी संपर्क करा, अर्जाचा नमुना आम्ही तुम्हाला पाठवून देऊ, पण कुठलाही नमुना चालतो असं कायद्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याला त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे या मंडळाचा कारभार असा आहे की खरं म्हणजे त्यांना हा लोकसेवा हक्क अधिनियम कायदा नको आहे. या मंडळाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये 9 तारखेच्या अगोदर, 9 नोव्हेंबरच्या अगोदर पाट्या लावायला पाहिजे होते, पत्रकं तयार करायला पाहिजे होती, प्रसार माध्यमामध्ये द्यायला पाहिजे होतं. अहो, प्रसार माध्यमावर किती पैसे खर्च करतात ते? गेल्या वर्षी 110 कोटी रुपये, आणि आता मग यांचं चिरकुट बी थांबायला वर्तमानपत्रवाले तयार नाहीत, असं कसं होऊ शकतं? तर त्यामुळे की सरळ सरळ फसवणूक चालू आहे. हे मंडळ कामगारांचं कल्याण करणारे नसून कामगारांचं वाटोळं करणारं आहे, स्वतःचं कल्याण करून घेणार आहे, कंत्राटदारांचं कल्याण करून घेणार आहे. आणि जर या बाबतीमध्ये कामगारांनी आवाज उठवला नाही, या गोष्टी जर समजून घेतल्या नाहीत तर मिळणारे लाभ आहेत जे आता कमी होत चाललेले आहेत, तीच प्रक्रिया सुरू राहील. अजून खूप टप्पे आहेत. घरांच्यासाठी लोन मिळत नाही, घरांच्या वसती तयार होत नाहीत, हे कायद्यामध्ये आहे, भारत सरकारच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये आहे की कलम 22 प्रमाणे तुम्ही कामगारांना घरं बांधून दिली पाहिजेत. घरं बांधणाऱ्या माणसाला घरं तुम्ही देत नाही.
हा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पेन्शन लागू झालेलं नाही. एक अत्यंत बनावट योजना महाराष्ट्र सरकारने राजरोसपणे जाहीर केलेली आहे. त्यांनी जाहीर करावं किती कामगारांना त्यांनी आतापर्यंत पेन्शन दिलेली आहे म्हणून. तर पेन्शनची योजना, खरीखुरी पेन्शनची योजना राबवायला पाहिजे, हे राहून गेलेलं आहे. हायकोर्टचा अपमान दररोज करतात. हायकोर्टनं सांगितलंय बोनस देण्याच्या बाबतीत निर्णय करा, काही निर्णय केलेला नाही. तर हे जे काही सगळं आहे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. प्रत्येक कायदा तोडवला जातो, प्रत्येक कायद्याचा अपमान या मंडळाअंतर्गत सरकारमार्फत सुरू आहे. आणि दुर्दैवाने महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते या प्रश्नाकडे बघायला तयार नाहीत. मी मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं की 60 लाख नोंदणी कामगार आहेत, म्हणजे 3 कोटी लोकांच्या पर्यंतचा हा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं चालू आहे, सगळा उलटा कारभार सुरू आहे. तर आपण यामध्ये लक्ष द्यावं, हस्तक्षेप करावा, जागरूक व्हावं आणि अर्ज करावेत अशी मी आपल्याला विनंती करीत आहे. जरूर काही प्रश्न असतील तर संपर्क करा. माझं नाव शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते असंघटित उद्योगातील कामगारासाठी चालवलं जातं. तुम्ही संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. आम्ही आता या आमदारांच्या कमिटीच्या लोकशाही विरोधी शासनाने स्थापन करायचं ठरवलेलं आहे, त्याला चॅलेंज हायकोर्टमध्ये दिलेलं आहे. कोल्हापूर खंडपीठामध्ये 24 नोव्हेंबरला तारीख आहे. ह्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला शक्य असेल तेवढी आर्थिक मदत फोनपे किंवा गुगल पे द्वारे सुद्धा करावीत अशी सुद्धा आपल्याला कळकळीची विनंती आहे. एवढं विवेचन करून मी आज थांबतोय. धन्यवाद.